मालिका म्हटलं की मुख्य नायक आणि नायिका यांच्या भोवती ते कथानक फिरत असतं. अशातच मालिकेत मोठे ट्विस्ट आणतात ते खलनायक. याच विलन्समुळे मालिकेला एक वेगळं वळण येतं. अशाच मालिकांमधील टॉप 5 खलनायकांबद्दल आपण जाणून घेणार आहोत, ज्यांच्या वेगळ्या अशा स्टाईलने ते ओळखले जातात. 2012मध्ये तू तिथे मी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेत अभिनेता चिन्मय मांडलेकर आणि अभिनेत्री मृणाल दुसानीस यांनी मुख्य भूमिका साकारली होती. त्यांच्या सत्यजित आणि मंजिरी या भूमिकांना प्रेक्षकांचं प्रेम मिळालं. याच सोबत गाजले ते मालिकेतले विलन म्हणजेच दादा होळकर. ही भूमिका साकारली ते अभिनेते मिलिंद शिंदे यांनी. तांबडे बाबांचे भक्त असलेल्या दादा होळकरांनी मालिकेत धिंगाणा घातला. अब तो दर्शन दे दो बाबा, tambade baba मेरे बाबा ही त्यांची स्टाईल चांगलीच गाजली. त्यानंतर 2013मध्ये जुळून येती रेशीमगाठी ही मालिका आपल्या भेटीला आली. यातली आदित्य आणि मेघना ही जोडी प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. या भूमिका साकारल्या ते अभिनेता ललित प्रभाकर आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी. या मालिकेत मेघनाचे बाबा ही भूमिका साकारली ते अभिनेते uday tikekar यांनी. त्यांची सुरेश कुडाळकर ही निगेटिव्ह भूमिका प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. उदय यांची बाबाजी बाबाजी ही स्टाईल तर त्यावेळी सुपरहिट ठरली. ratris khel chale ही मालिका 2016मध्ये आपल्या भेटीला आली. वेगळं कथानक असलेल्या या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकली. यात मुख्य आणि खलनायकाच्या भूमिकेत होते ते म्हणजे अभिनेते माधव अभ्यंकर. त्यांची अण्णा नाईक ही भूमिका सुपरहिट ठरली. त्यांचं बंदूक घेऊन फिरणं, अण्णा नाईक म्हणतात माका या सगळ्या गोष्टी प्रेक्षकांमध्ये फेमस झाल्या. त्यानंतर अनेक ठिकाणी वेशभूषा स्पर्धांसाठी सुद्धा अण्णा नाईक हे पात्र साकारलं गेलं. 2022मध्ये स्वप्नील जोशी आणि अभिनेत्री शिल्पा तुळसकर यांची मुख्य भूमिका असलेली तू तेव्हा तशी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. यात त्यांनी सौरभ आणि अनामिका या भूमिका साकारल्या. तर अभिनेत्री abhidnya bhave साकारलेली पुष्पवल्ली यावेळी सुपरहिट ठरली. पुष्पवल्ली सुनके नाजूक वेल समजलात काय? नागिण आहे मी नागिण हा तिचा डायलॉग तर प्रेक्षकांमध्ये आजही चर्चेत आहे.
तर सध्या टेलिव्हिजनवर गाजतीये ती म्हणजे स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं ही मालिका. या मालिकेत जयदीप गौरीच्या पुनर्जन्माची गोष्ट आपण पाहतोय. जयदीप गौरीने नित्य अधिराज म्हणून पुनर्जन्म घेतलाय, तर त्यांना मारण्याचा प्रयत्न करतीये ती म्हणजे शालिनी. ही भूमिका अभिनेत्री madhavi nemkar अगदी उत्तमरित्या साकारतीये. तिचा शालिनी हा डायलॉग तर प्रेक्षकांमध्ये खूपच फेमस आहे. टेलिव्हिजन विश्वातले आत्तापर्यंतचे हे टॉप विलन आणि त्यांच्या फेमस स्टाईल्स यातला तुमचा आवडता विलन कोणता हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.